S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
मराठी news चॅनलमध्ये आपले सरचे स्वागत आहे. आज आपण केज तालुक्यातील केकतसारणी या ठिकाणी आलेलो आहोत, कारण आपण बघितलं की आताच लोकसभेचं इलेक्शन संपलेलं आहे, निकाल आलेले आहेत आणि केंद्रातलं सरकार स्थापन व्हायच्या अगोदरच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये केकतसारणी या ठिकाणाहून धनगर धनगर आरक्षणातला जो एस टी यातला प्रश्न आहे का त्याचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. कारण आपण केकतसारणी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणची जे दोन युवा तरुण पिढी आहेत, हे तरुण या ठिकाणी बघत असताना एका पाण्याच्या टाकीवरती जाऊन त्यांनी आज आमरण उपोषणाचा इशारा दिला होता आणि ते दोघं दोन तरुण या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर बसलेले आहेत आणि यांनी उद्यापर्यंत म्हणजे उद्याच्याला संध्याकाळपर्यंत सहा वाजेपर्यंत जर या एस टी धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण जर नाही दिलं तर उद्याच्याला त्यांनी आत्मदहनाचाही इशारा या ठिकाणी प्रशासनाला दिलेला आहे. केकतसारणी या ठिकाणचे हे दोन तरुण आहेत, याच्यामध्ये आनंद धायगुडे आणि संदीप धायगुडे अशा दोन युवक तरुणांची नावं आहेत आणि यांनी ह्या धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे का तो मुद्दा उचलून आज या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेला आहे. केकतसारणी केज तालुक्यातून या ठिकाणचा हा ग्राउंड रिपोर्ट आपण याच्या माध्यमातून घेत आहोत. या ठिकाणी काही नागरिकही बसलेले आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
सारडी येथील धनगर समाज एकदम गरीब घराण्यातील असून ह्या लोकांना एस टीमधून काहीतरी गोरगरिबांना नोकरी वर्ग चांगल्या नोकऱ्या लागण्यासाठी आरक्षण मिळावे अशी त्यांची मागणी आहे. त्याच्यापैकी त्या समाजातील दोन मुलं आमरण पाण्याच्या टाकीत केकतसारणी येथील बसलेले आहेत. त्याची संध्याकाळपर्यंत नाही दक्षता घेतली तर परिणाम वाईट होतील. तरी लवकरात लवकर शासनाने याचा निर्णय घ्यावा ही माझी विनंती आहे आणि काहीतरी याच्यातून मार्ग काढावा. हे तात्काळ लवकर केकतसारणी इथं बंदोबस्तासाठी मार्ग होऊन द्यावा ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काका, काय सांगाल की आज आपण बघितलं की केकतसारणी या ठिकाणी धनगर आरक्षणातून एस टीचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे का तो घेऊन आज आपले दोन युवा तरुण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहे, काय प्रतिक्रिया आहे?
प्रशासनाला मला हे सांग सांगण्याची सांगतोय किंवा काल निवेदन दिलेलं आहे. काल निवेदन दिलेलं असताना आज बारा एक वाजायला आलेलं आहे, तरी बी प्रशासनाने कुणी दखल घेतलेली नाही. केकतसारणी ते येऊन का सरपंच आलेला नाही किंवा ग्रामसेवक नाही, तहसीलदार नाही, कुणीच आलेलं नाही. तरी माझ्या धनगर समाजाच्या वतीनं माझं ही मी ही बोलतो की लवकरात लवकर आमच्या तरुणांना काय विनंती करावी प्रशासनानं येऊन की त्यांनी खाली येण्याची, त्यांनी दखल घ्यावी या आंदोलनाची.
आपण जे आज या ठिकाणी उपोषणाला बसलात का त्याचा काय प्रमुख मुद्दा काय आपण?
धनगर एस टी आरक्षण मिळावं ही प्रमुख आमची मागणी आहे. गेली सत्तर वर्ष झालं आम्ही मागणी करत आहोत प्रशासनाला की धनगर आर एस टी आरक्षण मिळावं म्हणून, पण तरी दखल घेत नाही प्रशासनाने.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कोण बोलणार तुम्ही?
येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं.